म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देता देता घेणाऱ्याचे हात. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. मंडळी, जिजाऊ संस्थेचं आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रात आपल्याला त्यांचं योगदान जे आहे ते भरभरून देतानाच पाहायला मिळत आहे. आणि आज आपण कल्याणमध्ये आलो आहोत आधारवड चैरिटिबल ट्रस्ट या मार्फत. खरं तर या ठिकाणी जे मुलं आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद वाटण्याचं कामच जे आहे ते जणू काही जिजाऊ संस्थाच करते. आपल्याविषयी याच बोलण्यासाठी आहेत मोनिका ताई, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर एखाद्याच्या चेहऱ्यावर आपण जेव्हा हसू बनतो, काय प्रतिक्रिया असते, काय भावना असते? कारण लहान मुलं ही देवाघरची फुलं फुलं म्हणतात. काय अनुभव असतो आणि कशा प्रकारे आज एक आगळा वेगळा भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, काय भावना?
जिजाऊ तशी रोजच कार्यरत असते. ज्याला आई वडील नाही अशा मुलांची जिजाऊ काळजी घेत असते. ज्या आई वडिलांना मुलं नाही अशा आई वडिलांची जिजाऊ काळजी घेत असते, जेणेकरून आपल्याकडनं आपण काहीतरी समाजाला देणं लागतो. समाज म्हणजे विशिष्ट जात धर्म नव्हे, तर समाज म्हणजे त्या आपण मानव जात आहे. हा आपल्या याच्यात जाती दोनच आहेत, एक श्रीमंत आहे आणि एक गरीब आहे. त्यांची गरीब जात आहे ती आपली आहे. त्याच्यासाठी जे काही आपल्याला करता येईल, जेवढं करता येईल ते माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब करत असतात.
निश्चितच जर आपण पाहिलं तर जिजाऊ संस्थेमार्फत वेगवेगळे विविध कार्यक्रम जे आहेत ते आपल्याला पार पडताना पाहायला मिळतात. खरं तर वाढदिवस हे औचित्य आहे, परंतु संपूर्ण शहरामध्ये जी कामं आहेत विकासाची ती आपल्याला नेहमीच जिजाऊ संस्थेमार्फत पाहायला मिळतात. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणालीसोबत मी अनिकेत, Thalak varta, कल्याण.